नमस्कार मंडळी, मी गौरव देशमुख, गणित पारावरची या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपल्यासोबत आज असे शेतकरी आहेत की जे सीताफळाची शेती करतात. तर दादा, तुमचं नाव सांगा, तुमच्या गावाचं नाव सांगा आणि तुम्ही कधीपासून ही शेती चालू केली त्याबद्दल माहिती सांगा.
माझं नाव स्वप्नील हाडे, लोणार तालुका बागुलखेड गाव आहे माझं हे.
ओके.
मी सीताफळाची लागवड केलेली आहे. 1400 ते 1600 सीताफळाची झाडं लावलेली आहेत मी. 2018 साली ही लागवड झालेली आहे माझी सीताफळाची, 2018मध्ये.
2018मध्ये. मग तुम्ही जे आणले होते रोप कुठून आणले होते मग नक्की?
हे मी रोप आणले होते, काही रोप आणले मी राहुरीवरून आणि काही आणले मी बार्शीवरून.
राहुरी तिकडे पुणे.
पुणे नगरच्या बाजूलची राहुरी, ते कृषी विद्यापीठाच्या बाजूलाच आमचे मित्र होते, त्यांच्याकडून आम्ही उंडे नर्सरी म्हणून एक आहे, त्यांच्याकडून आम्ही हे रोपं घेतले होते.
ओके. तर हे म्हणजे आता हे जे सीताफळ आहेत तर याची काय असं म्हणजे प्रकार आहे का वेगळा, की बाबा असे वेगवेगळे प्रकार असतात का असे काही सीताफळ?
नाही, आपलं जुनं सीताफळ होतं एक, कोणतं बालानगर, तर ते कसं सीताफळ ते लवकर येणारी व्हेरायटी आणि पिकल्याच्या नंतर ताबडतोब खराब होणारं होतं ते, की पिकल्याच्या नंतर ताबडतोब खायचं किंवा मग हे करायचं, ते आपल्या मार्केटला पाठवण्याला याला त्याला थोडंसं वेळ कमी भेटत होता त्यात.
हां. हम्म. हम्म. आणि ओके. हम्म. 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 हम्म.
आता ही नवीन व्हेरायटी निघाली सुपर गोल्डन म्हणून.
Super golden. हम्म.
हां, ही व्हेरायटी कशी आहे, थोडीशी 8-10 दिवस पिकल्याच्या नंतर 8 दिवस चालते, म्हणजे आपल्याला मार्केटला नेण्यासाठी सोयीस्कर ठरते.
हम्म. सोयीस्कर जाते. मग कुठं नेता मार्केटला आता?
हां, हे मार्केटला आम्ही आता याच्या आधी तर आम्ही लोकल मार्केटलाच दिलं, स्थानिकच्या लोणार, मेहकर, रिसोड किंवा समजा अशा आजूबाजूच्याच व्यापाऱ्याला दिलं.
हम्म. हम्म.
पण आता मागच्या वर्षीपासून आम्ही हा माल मुंबईला देतो डायरेक्ट.
मुंबईला देता.
हां, डायरेक्ट तिथं मार्केटला नेऊन स्वतः विक्री करतो आम्ही.
हम्म. तुम्ही जे हे सीताफळ येतात आपले, तर हे कुठं कुठं विकता आणि कसे भाव भेटते याला समजा?
हे आम्ही आता लोकल मार्केट, याच्या पहिले लोकल मार्केटला विकले काही,
हम्म. हम्म. हम्म.
रिसोडचे, लोणारचे, त्यानंतर मेहेकरचे असे व्यापाऱ्याला पहिले दिला माल.
हम्म. हम्म. दिलं तुम्ही. हां.
आता यावर्षी आम्ही हे डायरेक्ट मुंबई मार्केटला नेऊन स्वतः विक्री करणार आहोत या सीताफळाची.
हां. स्वतः स्वतः विक्री करून.
हो, स्वतः म्हणजे मार्केटला नेऊन स्वतःच, जसे की व्यापारी आपल्याजवळचा माल घेऊन मार्केटलाच विकतात, त्या प्रकारे आपण व्यापाऱ्याला न देता डायरेक्ट मार्केटला विकणार.
हम्म. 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 म्हणजे तुम्हाला डायरेक्ट शेतकरी असल्यामुळे फायदा होईल समजा त्याचा.
हो, डायरेक्ट आपल्याला जो आता व्यापारी समजा आपल्याकडून कमी भावात माल घेतो, तर ते आपल्याला कमी भावात न देता डायरेक्ट आपण मार्केटला
हम्म. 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 विकायचा.
त्या रेटनं विकू शकतो.
तर आता काय रेट चालू आहे समजा सीताफळाचे काय असतील?
आता सीताफळाचे या 2 वर्षापासून थोडेसे रेट असेच कमी जास्त कमी जास्त चालू होते.
हम्म.
65-70पर्यंत रेट घेतलेले आहेत मी. आता या वर्षीची हां किलोने, आता या वर्षीचे रेट यायचे बाकी आहेत अजून.
किलो.
तर या वर्षीचे रेट काय निघतील, आता बालानगर मार्केटला आलं तर 100 रुपये किलो चालू झालेलं आहे.
यावर्षी बाकी. 100 रुपये किलो.
हां, तर आता याचे काय निघतील ते आता त्यानंतर तिकडच्या मार्केटला रेट इकडच्यापेक्षा थोडे जास्त असतात. आता आपण जर हां इकडे जर आपण 50न 60न 65न दिला तर तिकडे 100, 120, 140पर्यंत असा रेट असतो.
तिकडच्या मार्केटला बरोबर. तिकडे जास्त आहे समजा.
हां, म्हणजे फरक म्हणजे व्यापारी आपल्याला सांगतात की बाबा आम्हाला न्यायला तर भाडं वगैरे लागतं, खर्च येतो, त्या हिशोबाने ते आपल्याकडून कमी भावात घेतात, तिकडे जास्त विकतात.
त्याचा म्हणजे काय मग फरक त्याच्यामुळे? आणि मग तिकडे जास्त विकतात. मला आता सांग की बाबा हे तुमचं किती एकरात आहे समजा, आणि किती एकरात आणि ते किती समजा एका झाडाला किती फळ येत असं आले
साधारण या सुपर गोल्डन व्हरायटीला 12 ते 15 किलोपर्यंत माल निघतो एका झाडाला.
एका झाडाचं?
हां, आणि उत्पन्न चांगलं आहे त्याचं, असं काही हे नाही.
आणि किती एकरामध्ये मग सगळी बाग आता?
आपलं हे 3.5 एकरामध्ये आहे बाग सीताफळाची.
पूर्ण 3.5 एकरामध्ये.
हां,
तर मला आता एक प्रश्न विचारायचा होता बाबा की आता ही बाग आहे समजा, त्याच्यात काही हे होते का समजा, काही रोगराई येते का याच्यावर, काही मग कशा अडचणी तुम्ही सॉल्व्ह करता त्याच्यावर?
रोगराई काही जास्त प्रमाणात नाही, पण मागच्या वर्षीपासून थोडासा का फळात अळी निघण्याचा प्रॉब्लेम यायला लागला. पण फळमाशीचे ट्रॅप वगैरे उन्हाळ्यापासून जर लावले तर काय तोही जास्त काही प्रॉब्लेम आढळून येत नाही.
आता मी तुमच्या शेतात बघितलं की आता सीताफळ तर मी बघितलेच, पण तुम्ही शेतात वेगवेगळे झाडं पण बघितले, दुसरे अजून कोणतं पीक घेता तुम्ही त्यासोबतच? अजून काही वेगळं फळबागमध्ये?
आपण आपल्या शेतात जवळपास आपण 7 एकरापर्यंत फळबागच केलेली आहे.
फळबाग, हां.
हां, आणि राहिलेली बाकीचं सोयाबीन घेतो. तर फळबागेमध्ये आपण 1 एकर अर्धा एकर चिकू लावलेले आहेत, 1 एकर आंबा आहे, अर्धा एकर आपला जांभूळ आहे, त्यानंतर 1.5 एकर पेरू आहे. असं वेगवेगळे प्रकारचे आपण फळबाग केलेली आहे. मग माझी पाऊण अर्धा एकर काश्मीरी ॲपल बोर आहे.
काश्मीर ॲपल बरोबर.
हां,
तर मला आता विचारायचं होतं की तुमच्या मनात म्हणजे हे कसा आला विचार की बाबा हे आपण वेगळं काहीतरी केलं पाहिजे म्हणून असं, कारण की आता प्रत्येक शेतकरी बाबा एकच गोष्ट करतो, तुमच्या मनात कसं आलं की बाबा आपण हे केलं पाहिजे, चिकू वगैरे ह्या गोष्टी सगळ्या, सीताफळ?
आता सोयाबीनचा खर्च पाहता सोयाबीन मधून काहीच मिळकत नाही, म्हणजे खर्चही निघत नाही.
तर
त्या हिशोबानं आपण थोडंसं काहीतरी वेगळं करून पाहावं म्हणून आम्ही सीताफळाची पहिले सुरुवातीला लागवड केली. मग थोडंसं पहिल्या वर्षी सीताफळाची लागवड केल्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी मग थोडेसे आंबे, त्यानंतर चिकू, त्यानंतर मग जांभूळ, त्यानंतर मग पेरू, असे एक एक पहिल्या वर्षी सीताफळ, दुसऱ्या वर्षी बाकीचं वाढवत गेलो.
बरोबर. हो. बरं मला सांग, सीताफळामध्ये मग तुम्हाला एका वर्षात किती नफा पडला आत्तापर्यंत, कितीपर्यंत गेला तुमचा नफा?
सीताफळात आता पहिल्या वर्षी तर थोडंसं कसं झालं, पहिल्या वर्षी उत्पन्न कमी झालं, म्हणजे तिसऱ्या वर्षी उत्पन्न निघतंय तर तिसऱ्या वर्षी आम्हाला थोडंसं उत्पन्न कमी आलं, पण चौथ्या वर्षीपासून एकरी 90-1 लाख रुपये असं निव्वळ नफा आम्हाला बिना खर्चाचा निघाला.
हं. हो. आला. आला समजा.
1 लाख रुपये निव्वळ नफा मिळाला आम्हाला.
बरं. हं. निव्वळ नफा मिळाला. बरं.
आणि मधात 5-7 6 पोते 4 पोते अशी सोयाबीन पण सीताफळामध्ये झाली आम्हाला.
हं. हं. झाली मग. सीताफळामध्ये सोयाबीन पण तुम्ही बरोबर.
सोयाबीन पण आंतरपीक म्हणून एक तर तणही कमी होतं आणि सोयाबीनचं उत्पन्नही असं या हिशोबात आम्हाला ते व्यवस्थित परवडलं थोडं.
हं. हं. आता नवीन जे शेतकरी असतील त्याला सीताफळाची लागवड करायची असेल, आता बाग करायची असेल तर त्याला काय सल्ला देसाल तुम्ही?
नाही, सीताफळ लागवड करण्यास काही हरकत नाही, कारण पाणी लागत नाही.
हं. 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 हं.
उन्हाळ्यामध्ये बिलकुलच पाणी चालत नाही याला, म्हणजे लागतच नाही पाणी याला.
हं. हं. लागतच नाही.
हां, व पावसाच्या वरच्या निसर्गाच्या पावसावरच येऊन जाते आणि कमी खर्चात आहे.
हो. हं. कमी खर्चात.
हो
आता मला विचारायचं होतं, हे झाडाची हाईट जास्त वाढली नाही, मग कटाई वगैरे करता का तुम्ही याची?
हो, आम्ही मे महिन्यामध्ये या झाडाची पूर्ण छाटणी घेतो.
हं. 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 हं.
म्हणजे पूर्ण मे महिन्यापर्यंत पूर्ण पानगळ झालेली असते आणि मग नंतर आम्ही मे महिन्यात 25 तारखेला 20 तारखेच्या दरम्यान पूर्ण बागेची छाटणी घेऊन टाकतो.
हं. हं. छाटणी घेऊन मग ते बरोबर एका लेवलला.
हो, मग बरोबर एका लेवलनं छाटणी घेऊन टाकल्यानंतर मग पुन्हा त्याची पाऊस पडल्याच्या नंतर वाढ पूर्ण होते.
हं. म्हणजे किती याच्यावर लावले बरे, फुटावर मीटरवर कसं असते लावेल झाड एक लांब?
हे आता वेगवेगळ्या पद्धतीने लागवड झालेली आहे माझी.
हं.
आता काही 10 बाय 15वर लागवड केलेली आहे मी.
हं, हं, हं.
मागून परत 10 बाय सॉरी 12 बाय 8वर लागवड केलेली आहे आणि काही 12 बाय 6वर पण लागवड आहे.
हं. हं. बरोबर सर.
जसं शेत तशी लागवड केलेली आहे मी.
ओके. तर हे होते सीताफळ शेती करणारे युवक शेतकरी. तर यामध्ये आपण बघू शकतो की त्यांनी शेतीमध्ये काय केलं की सीताफळ तर आहेतच, पण वेगवेगळे त्यामध्ये चिकू आहेत, आंबे आहेत, त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी ते त्यामध्ये करतात. आणि आपण बघितलं की त्या सीताफळामध्ये त्यांनी सोयाबीन पण लावलेली आहे. म्हणजे आपण त्याचा फायदा कसा होतो की बा सीताफळाचं पण उत्पन्न येते आणि सोयाबीनचं पण आपल्याला काही प्रमाणात उत्पन्न येते. तर यांनी हा नवीन म्हणजे एक प्रकारचा आपल्याला आपण काय म्हणू शकतो की एक इन्स्पिरेशन म्हणून आपल्याला ते आपण बघू शकतो यांच्याकडे. आता हे सामाजिक कार्य पण करतात आणि शेती पण करतात. म्हणजे आपल्याला एक गोष्ट समजून येते की बाबा सामाजिक कार्य असेल की कोणची पण, आपण आता मागचा पण एक व्हिडिओ बघितला होता, त्यामध्ये काही शेतकरी नोकरी करणारे शेतकरी असतील, काही शेतकरी असतील की ते उद्योग करतात, पण त्याच्या रिलेटेड ते शेती पण सुद्धा करतात. तर हे शेतकरी सामाजिक कार्य करता करता शेतीसुद्धा करतात आणि शेतीमध्ये फळबागमध्ये चांगले हे असे उत्पन्न घेतात. तर हा व्हिडिओ तुम्ही आमचा पूर्णपणे बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. गणित पारावरची यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.